Mhadai प्रकल्पाचे काम तात्काळ थांबवा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Mhadai नदी वळणाच्या प्रकल्पामुळे खानापूर तालुक्यातील पश्चिम घाटाच्या नियुक्त पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात जंगलतोड आणि विखंडन करून अपरिवर्तनीय नुकसान होणार आहे. तसेच Mhadai मलप्रभा पाणलोट क्षेत्रात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन प्रदेशातील लोकांच्या उपजीविकेवर प्रतिकूल परिणाम होणार आहे. याखेरीज अन्य इतर गंभीर कारणास्तव कळसा भांडुरा प्रकल्प सरकारने तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी पर्यावरणप्रेमींसह खानापूर तालुक्यातील शेतकरी व जनतेने केली असून तशा आशयाचे निवेदन आज शुक्रवारी बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. पर्यावरणप्रेमी शिवाजी कागणीकर, नितीन धोंड, सुजित मुळगुंद, दिलीप कामत, नागेंद्र प्रभू, शिवलीला मिसाळे आदींच्या नेतृत्वाखाली मागणीचे निवेदन आज शुक्रवारी सकाळी जिल्हा जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना सादर करण्यात आले. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकारी रोशन यांनी करण्यात आलेली मागणी सरकार दरबारी मांडून योग्य तो निर्णय घेता घेतला जाईल असे आश्वासन दिले.
नाही नाही, कधीच नाही. नाही नाही, कधीच नाही. आमच्या जमिनीत देणार नाही. नाही नाही, कधीच नाही. नाही नाही, कधीच नाही. पाऊस शेतकरी वाचवा.
ते आम्ही Citizens Forum Against Mhadai Diversion या ह्याच्याखाली मेळावा घेतला होता. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हजारो संख्येने लोक आले होते आणि त्यांनी असं ठरवलं आहे की आम्ही हा Mhadai प्रकल्प होऊ देणार नाही. माग Mhadai प्रकल्प होऊ देणार नाही, कारण की आम्हाला खानापूर वाचवायचं आहे, आम्हाला उत्तर कर्नाटक वाचवायचं आहे. खूप जणांचा प्रश्न असा होता की फक्त खानापूर तालुका का? जेव्हा हुबळीमध्ये एवढे तालुके आहेत, बेळगावमध्ये तालुके आहेत, दोन्ही बावीस तालुक्यांपैकी हे जास्त तालुके आहेत, त्याबद्दल कोण का बोलत नाही? त्याबद्दलच हे बोलणं चाललेलं आहे. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की मलप्रभा नदी ही पश्चिम घाटात उगम पावते. नवलतीर्थला जाणारं ऐंशी टक्के पाणी हे खानापूरच्या पावसामुळे नवलतीर्थला पोचतं. त्याचप्रमाणे घटप्रभेचं पाणी हे पश्चिम घाटात घटप्रभा सुरू होते, त्यात सुद्धा येणारं ऐंशी टक्के पाणी हे पश्चिम घाटातून येतं. आणि हे पश्चिम घाट जर आपण सांभाळला नाही, थोडंसं पाणी घेण्यासाठी हे म्हादईचं नदीचं पाणी जे सातशे स्क्वेअर किलोमीटर जंगलांसाठी जरुरी आहे, हे जरूर असे असलेलं पाणी जर दूर घेऊन गेलात आणि हे जंगल जर संपलं तर खानापूरमध्ये पाऊस पडणार नाही, मलप्रभेच्या खोऱ्यात पाऊस पडणार नाही, तुमच्या घटप्रभेच्या खोऱ्यात पाऊस पडणार नाही, राकसकोपमध्ये पाऊस पडणार नाही. हा सगळा प्रदेश वाळवंटीकरण होणार आहे. आज ह्याच्यामध्ये कोणताही पक्ष नाही, कोणताही राजकीय पक्ष नाही, कोणतीही जात नाही, धर्म नाही आणि भाषा नाही. हा कानडी आणि मराठी ह्या दोन्ही भाषांचे लोक जे ह्या भागामध्ये राहतात त्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे.